नमस्कार.
आज आपण एका अशा महत्त्वाच्या क्षणावर आणि त्या क्षणी उच्चारलेल्या काही शब्दांवर बोलणार आहोत, जे हजारो वर्षांनंतरही आपल्याला विचार करायला लावतात.
आपल्याकडे भगवद्गीता धर्मयोद्धाचे मार्गदर्शन या नावाचे काही अभ्यासपूर्ण उतारे आहेत आणि आज आपण विशेषतः भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायातल्या श्लोक क्रमांक 22 आणि स्त्रोतात जी त्याची व्याख्या दिली आहे त्यावर जरा जास्त खोलवर बोलूया.
नक्कीच, खूप महत्त्वाचा क्षण आहे तो गीतेमधला.
हो ना, म्हणजे जरा कल्पना करा, कुरुक्षेत्राचं रणांगण, एवढा मोठं सैन्य दोन्ही बाजूला आणि मध्यभागी रथावर बसलेला अर्जुन, महान योद्धा, पण पूर्णपणे खचलेला आहे, गोंधळलेला आहे.
हम्म हम्म. अगदी.
समोर कोण? तर आपलेच लोक, नातेवाईक, गुरुजन, शत्रू म्हणून उभे ठाकलेले.
बरोबर.
आणि अशा अत्यंत म्हणजे भावनिकदृष्ट्या इतक्या अवघड क्षणी त्याचा सारथी आणि मित्र श्रीकृष्ण त्याला काय सांगतात?
काय उपदेश देतात?
हो, तर या चर्चेतून आपल्याला तोच उपदेश, त्याचा अर्थ, त्याचा गाभा काय आहे आणि आजच्या काळात तो आपल्याला कसा लागू पडतो हे समजून घ्यायचंय.
बरोबर. एक कालातीत मार्गदर्शन आहे ते.
चला तर मग या विचारांच्या सागरात जरा खोलवर जाऊया.
हम्म.
तर सुरुवातीला थोडी पार्श्वभूमी, म्हणजे आपण कुठे आहोत हे स्पष्ट होईल. महाभारताचं युद्ध होणार हे नक्की आहे.
हो.
सैन्य सज्ज आहेत, पण ऐन युद्धाच्या तोंडावर काय होतं, अर्जुन शस्त्र खाली ठेवतो.
एकदम टोकाचा निर्णय.
हो, तो म्हणतो मी नाही लढणार, कारण समोर त्याचे आजोबा आहेत, त्याचे भाऊ आहेत, शिक्षक आहेत.
त्यांना मारून मिळणारं राज्य ते त्याला नकोसं वाटतंय.
बरोबर, म्हणजे त्याचं कर्तव्य काय आणि त्याची नाती काय, किंवा तो जो रक्तपात होणार आहे या विचाराने तो जास्त म्हणजे विचलित झालाय.
अगदी. एक मोठा नैतिक आणि भावनिक पेच प्रसंग आहे त्याच्यासमोर.
याच स्थितीत श्रीकृष्ण त्याला काय म्हणतात हे आपल्या स्रोताने त्या 22व्या श्लोकाच्या आधारावर सांगितलंय.
ओके.
त्याचा मराठी अर्थ असा दिलाय की तुम्ही जर चांगल्या दृष्टिकोनातून पाहिलं तर युद्धात तुमचं स्वार्थ सिद्ध होईल. तुम्ही भूतपूर्व परंपरा आणि धर्माच्या रक्षणासाठी लढायला पाहिजे.
आता हे पहिल्यांदा ऐकायला थोडं धक्कादायक वाटू शकतं.
हो ना, युद्धात स्वार्थ कसा साधणार म्हणजे.
बरोबर. आणि इथेच श्रीकृष्णांच्या बोलण्याचा खरा अर्थ समजून घेणं महत्त्वाचं ठरतं. म्हणजे स्रोत पण ते स्पष्ट करतोय की इथे स्वार्थ हा शब्द आहे ना, तो आपण जो सामान्यपणे अर्थ घेतो, म्हणजे अगदी संकुचित वैयक्तिक लोभ किंवा फायदा, तसा नाहीये.
हो. अच्छा.
श्रीकृष्ण अर्जुनाला त्याच्या त्या तात्कालिक भावना आहेत, मोह आहे, दुःख आहे, त्याच्या पलीकडे बघायला सांगत आहेत.
पलीकडे बघायला.
हो, म्हणजे इथे स्वार्थ सिद्ध होईल याचा अर्थ काय, तर तुझं जे अस्तित्वाचं प्रयोजन आहे, एक क्षत्रिय म्हणून तुझं जे कर्तव्य आहे.
ओ, म्हणजे सेल्फ इंटरेस्ट नाही तर पर्पज.
अगदी. तुझी खरी ओळख, तुझा खरा धर्म काय आहे हे त्यातून सिद्ध होईल. हा अर्थ त्या वैयक्तिक लाभापेक्षा खूप मोठा आहे, खूप व्यापक आहे.
ते अर्जुनाला आठवण करून देतायत की बाबा, तू इथे फक्त एक व्यक्ती म्हणून नाहीयेस, तर एका मोठ्या परंपरेचा, एका विशिष्ट कर्तव्याचा भाग म्हणून उभा आहेस.
म्हणजे एक प्रकारे त्याच्या ज्या वैयक्तिक भावना आहेत त्यांना थोडं बाजूला सारून त्याचं जे सामाजिक किंवा नैतिक कर्तव्य आहे, ज्याला इथे धर्म म्हटलंय, त्याला जास्त महत्त्व दिलं जात आहे.
हो. बरोबर.
पण मग हा धर्म आणि ही परंपरा म्हणजे नेमकं काय, ज्याच्या रक्षणासाठी एवढं मोठं युद्ध, इतकी हिंसा गरजेची मानली जाते?
हा खूप चांगला प्रश्न आहे, कारण धर्म म्हटलं की पटकन आपल्या डोळ्यासमोर पूजापाठ किंवा कर्मकांड येतं.
हो.
पण स्रोतानुसार इथे धर्म या शब्दाचा अर्थ खूप व्यापक आहे. तो फक्त रिलिजन नाहीये. धर्म म्हणजे ती नीतिमत्ता, ती कर्तव्य भावना, ते सामाजिक आणि वैश्विक नियम जे समाजाला, सृष्टीला एकत्र धरून ठेवतात.
ओके.
म्हणजे काय योग्य आणि काय अयोग्य यातला विवेक. आणि क्षत्रियाचा धर्म काय, तर प्रजेचं रक्षण करणं, न्यायासाठी लढणं, अन्याय आणि अधर्माचा नाश करणं.
आणि परंपरा?
परंपरा म्हणजे केवळ जुन्या रूढी नाहीत, तर पिढ्यानपिढ्या चालत आलेली ती मूल्य, ते ज्ञान, ती जीवनपद्धती जी धर्मावर आधारित आहे.
अच्छा.
श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत की कौरवांनी जो अधर्म माजवला आहे त्याने हा धर्म, ही नीतिमत्ता, ही परंपरा सगळं धोक्यात आलंय. म्हणून त्यांचं रक्षण करण्यासाठी जरी ते खूप कठीण असलं तरी युद्ध करणं हे तुझं कर्तव्य आहे. हाच तुझा धर्म आहे.
हे समजते की कर्तव्याला महत्त्व आहे, पण तरीही मनात तो प्रश्न येतोच की युद्ध म्हणजे जिथे एवढी हिंसा आहे, मृत्यू आहे, दुःख आहे, ती गोष्ट धर्माचं रक्षण कशी करू शकते? हा जो विरोधाभास आहे तो स्रोतामध्ये कसा उलगडला आहे?
बरोबर. हा कळीचा मुद्दा आहे एकदम. आणि आपल्या स्रोतामध्ये एका सूचनेत यावर खूप छान भाष्य आहे. ते म्हणतात, संग्राम केल्याने फक्त शरीराचा नाश होईल, पण त्याने धर्माचं रक्षण होईल.
हो, फक्त शरीराचा नाश होईल.
हो. हे वाक्य साधं वाटलं तरी खूप खोल अर्थाचं आहे. यावर खरंच थांबून विचार करायला हवा.
काय अर्थ निघतो याचा?
याचा अर्थ असा लावला जातो की बघा, भौतिक गोष्टी ज्या आहेत, जसं आपलं शरीर, त्या नश्वर आहेत, तात्पुरत्या आहेत.
हो.
आज ना उद्या त्यांचा नाश होणारच. पण जी मूल्य आहेत, जी तत्व आहेत, जो धर्म आहे, म्हणजे सत्य, न्याय, कर्तव्य, ती चिरंतन आहेत, शाश्वत आहेत.
अच्छा, म्हणजे व्हॅल्यूज आर इटर्नल.
अगदी. त्यांचं महत्त्व शरीरापेक्षा, आपल्या या भौतिक अस्तित्वापेक्षा खूप जास्त आहे. त्यामुळे श्रीकृष्ण अर्जुनाला एक प्रकारे काय सांगत आहेत की शरीराच्या नाशाच्या भीतीने किंवा मोहाने तू आपल्या त्या शाश्वत कर्तव्यापासून, त्या मूल्यांपासून दूर जाऊ नकोस.
ओके.
धर्माचं रक्षण करणं, हे त्या तात्कालिक नुकसानीच्या किंवा दुःखाच्या भीतीपेक्षा कितीतरी पटीने अधिक महत्वाचं आहे.
इथे मूल्यांची प्रतिष्ठापना भौतिक अस्तित्वाच्या वर केली गेली आहे.
अच्छा.
म्हणजे हा एक प्रकारचा मूल्यांसाठी आपल्याला काय किंमत मोजावी लागते याचा प्रश्न आहे.
हो.
संदेश असा मिळतोय की आयुष्यात अशी वेळ येते जेव्हा आपल्याला आपल्या तत्वांसाठी, आपल्या मूल्यांसाठी काहीतरी काहीतरी गमवावं लागतं, काहीतरी त्याग करावा लागतो.
अगदी बरोबर.
आणि त्या त्यागाला घाबरून चालणार नाही.
बिलकुल नाही. आणि म्हणूनच श्रीकृष्ण म्हणतात की चांगल्या दृष्टिकोनातून पहा.
हा चांगला दृष्टिकोन म्हणजे काय नक्की?
चांगला दृष्टिकोन म्हणजे काय, तर फक्त वरवरच्या गोष्टी न बघता, फक्त भावनिक होऊन निर्णय न घेता किंवा फक्त स्वतःच्या तात्पुरत्या सुखदुःखाचा विचार न करता परिस्थितीकडे एका व्यापक, तात्विक आणि काय म्हणतात त्याला, वस्तुनिष्ठ भूमिकेतून बघणं.
ऑब्जेक्टिव्हली.
हो.
ऑब्जेक्टिव्हली.
यालाच आपण पुढे गीतेत जी स्थितप्रज्ञ होण्याची कल्पना येते, त्या दिशेने टाकलेले हे पहिले पाऊल म्हणू शकतो.
हो हो. अच्छा.
चांगला दृष्टिकोन म्हणजे धर्माला अनुसरून असलेला दृष्टिकोन. म्हणजे बघ, वैयक्तिक मोह, भीती, दुःख ह्या भावना साहजिक आहेत, त्या येणारच. पण त्यांना आपल्या कर्तव्याच्या आड येऊ न देणं आणि जे मोठं चित्र आहे, म्हणजे धर्माचं पालन आणि रक्षण, त्याला प्राधान्य देणं, हा तो चांगला दृष्टिकोन आहे.
हे खूप इंटरेस्टिंग आहे, कारण आपण अनेकदा आपल्या निर्णयांमध्ये आपल्या वैयक्तिक भावनांना खूप जास्त महत्त्व देतो.
हो ना.
पण इथे सांगितलं जाते की त्याच्या पलीकडे जाऊन विचार करा.
पण हे प्रत्यक्षात आणणं किती कठीण असेल याची कल्पना येते, म्हणजे जेव्हा समोर आपलेच लोक असतात तेव्हा.
निश्चितच कठीण आहे. म्हणूनच तर भगवद्गीता एवढी महत्वाची मानली जाते. ती काही फक्त तात्विक चर्चा नाहीये.
नाही, ती एका अत्यंत कठीण परिस्थितीत मानवी भावभावनांच्या त्या कल्लोळातून मार्ग कसा काढायचा याचं प्रत्यक्ष मार्गदर्शन आहे. आणि आपला स्रोत पण हेच अधोरेखित करतो की हा उपदेश काही फक्त त्यावेळच्या युद्धापुरता मर्यादित नाहीये. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असे कुरुक्षेत्र येतात, अनेकदा येतात.
हो, रोजच्या जीवनात.
हो, जिथे दोन कठीण पर्यायांपैकी एक निवडायचा असतो, जिथे कर्तव्य आणि भावना यांच्यात संघर्ष असतो, जिथे निर्णय घेणं अवघड जातं.
उदाहरणार्थ?
समजा एखाद्याला नोकरीत प्रमोशन मिळतंय, पण त्यासाठी त्याला त्याच्या मूल्यांची तडजोड करावी लागणार आहे किंवा समजा काहीतरी अनैतिक करावं लागणार आहे.
ओके.
आता इथे मोह आहे, भीती आहे कदाचित प्रमोशन जाईल याची, पण त्याचा धर्म काय सांगतो, त्याचं नैतिक कर्तव्य काय आहे?
बरोबर.
गीतेचा संदेश इथे लागू होतो. तो तात्पुरता फायदा किंवा ती भीती बाजूला सारून जे नैतिकदृष्ट्या योग्य आहे, जे आपल्या तत्वांशी सुसंगत आहे तो मार्ग निवडणं. मग भले त्यासाठी ते प्रमोशन गमवावं लागलं तरी चालेल.
म्हणजे हे तत्वज्ञान केवळ मोठ्या युद्धांपुरतं नाही, तर आपल्या अगदी रोजच्या जीवनातल्या नैतिक संघर्षांना पण लागू होतं.
अगदी.
मग स्वार्थ सिद्ध होईल याचा अर्थ असा होतो की जेव्हा आपण आपल्या धर्माचं, म्हणजे आपल्या योग्य कर्तव्याचं पालन करतो, तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने स्वतःचं हित साधतो, आपलं असण्याचं सार्थक करतो.
अगदी बरोबर पकडलंय. स्रोतातील व्याख्येनुसार श्रीकृष्ण अर्जुनाला युद्धात कसं वागावं, कशासाठी लढावं आणि या सगळ्या गोंधळातही आपल्या मूळ कर्तव्याची जाणीव कशी ठेवावी हे सांगत आहेत. ते फक्त लढ असं नाही सांगत आहेत, तर का लढायचं याचं ते तात्विक अधिष्ठान, त्यामागची भूमिका आणि त्यासाठी जी मानसिक स्पष्टता लागते ती देत आहेत.
म्हणजे ॲक्शन महत्वाची आहेच, पण त्यामागचा इंटेन्शन किंवा दृष्टिकोन
तो जास्त महत्वाचा आहे. हो.
पण एक प्रश्न आहे, आजच्या काळात धर्म, परंपरा, कर्तव्य या शब्दांचे अर्थ खूप बदलले आहेत असं वाटतं, किंवा त्याकडे बघण्याचे दृष्टिकोन खूप वेगवेगळे आहेत.
बरोबर आहे.
अनेक संस्कृती, अनेक विचार एकत्र नांदत आहेत आपल्या समाजात. मग अशा वेळी श्रीकृष्णांचा हा उपदेश कसा समजून घ्यायचा? आजच्या व्यक्तीने आपला धर्म कसा ओळखावा?
हा एकदम समर्पक प्रश्न आहे आजच्या संदर्भात. आज धर्म या शब्दाकडे बघताना मला वाटतं स्त्रोतातला तो व्यापक अर्थच लक्षात घ्यायला हवा.
म्हणजे रिलिजनच्या पलीकडचा.
हो, तो फक्त रिलिजनपुरता मर्यादित नाही. धर्म म्हणजे आपलं मूळ कर्तव्य, आपली नीतिमत्ता, आपली जबाबदारी, मग ती स्वतःप्रती असो, कुटुंबाप्रती, समाजाप्रती, पर्यावरणाप्रती असो किंवा आपण जे काम करतो त्याप्रती असो. हा तो नैतिक कंपास आहे आपला, जो आपल्याला योग्य मार्गावर चालायला मदत करतो.
आणि परंपरा?
परंपरा म्हणजे केवळ जुन्या रूढींना कवटाळून बसणं नव्हे, तर भूतकाळातलं जे ज्ञान आहे, जे मूल्य आहेत, त्यांचा आदर करणं आणि त्यातून जे चांगलं आहे, जे आजही लागू होतं, ते वर्तमानात आणणं. त्यामुळे जरी संदर्भ बदलला असला तरी तो मूळ संदेश आजही तितकाच महत्वाचा आहे असं मला वाटतं, की कठीण परिस्थितीत जेव्हा नैतिक द्विधा मनस्थिती असते, तेव्हा आपल्या मूलभूत मूल्यांचा आणि कर्तव्याचा आवाज ऐकावा. तात्कालिक मोह, भीती किंवा सोयीचा विचार करण्याऐवजी काय करणं हे खऱ्या अर्थाने योग्य आहे, आपल्या जबाबदारीला धरून आहे, याचा विवेक बाळगावा.
आणि चांगला दृष्टिकोन म्हणजे हाच विवेक जागृत ठेवणं.
अगदी. शांतपणे परिस्थितीचं विश्लेषण करणं, आपल्या कृतींचे दूरगामी परिणाम काय असतील याचा विचार करणं आणि मग त्या परिणामांची नैतिक जबाबदारी घ्यायला पण तयार असणं.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर अर्जुनाची जी द्विधा मनस्थिती होती, ती फक्त त्याची नव्हती, ती युनिव्हर्सल आहे. त्याच्या समोरचा प्रश्न फक्त युद्धाचा नव्हता, तर कृती करावी की नाही, कर्तव्य पाळावं की भावनांना महत्त्व द्यावं, तात्कालिक मोह की शाश्वत मूल्य असा होता.
बरोबर.
आणि श्रीकृष्ण त्याला या द्वंद्वातून बाहेर पडायला एक तात्विक दिशा देत आहेत.
अगदी नेमकेपणाने मांडलं तुम्ही. ते त्याला त्याच्या क्षत्रिय धर्माची आठवण करून देत आहेत, जी केवळ लढण्यापुरती नाही, तर एकूणच समाजाचं, मूल्यांचं, न्यायाचं रक्षण करण्याची जबाबदारी आहे. आणि हे कर्तव्य पार पाडण्यातच त्याचा खरा स्वार्थ आहे, म्हणजे त्याच्या जीवनाची सार्थकता आहे, असं ते सुचवत आहेत. शरीराच्या नाशाची भीती ही मूल्यांच्या नाशाच्या चिंतेपुढे गौण आहे.
तर भगवद्गीतेतील केवळ एका श्लोकाच्या आणि आपल्याला मिळालेल्या त्याच्या व्याख्येच्या आधारावर आपण पाहिलं की कठीण प्रसंगी वैयक्तिक भावना आणि मोहांच्या पलीकडे कसं जायचं, आपल्या कर्तव्याला आणि मूल्यांना कसं महत्त्व द्यायचं, याचं एक कालातीत मार्गदर्शन श्रीकृष्ण अर्जुनाला करत आहेत.
अगदी.
आणि चांगला दृष्टिकोन ठेवून धर्माचं पालन करणं हेच श्रेयस्कर आहे, हा या चर्चेचा एक प्रकारे गाभा राहिला.
बरोबर. शारीरिक किंवा भौतिक गोष्टी ह्या नश्वर आहेत, पण धर्म म्हणजे नीतिमत्ता, कर्तव्य, मूल्य ही शाश्वत आहेत. त्यांचं रक्षण करणं हे कोणत्याही तात्कालिक नुकसानीपेक्षा किंवा भीतीपेक्षा श्रेष्ठ आहे. आणि योग्य, व्यापक धर्माधिष्ठित दृष्टिकोन जर असेल तर कितीही अवघड परिस्थितीत आपल्या कर्तव्याचं पालन करणं शक्य होतं.
आणि स्वार्थाची खरी पूर्तता ती कर्तव्याच्या पालनातच आहे.
हाच महत्वाचा धडा मिळतो.
अगदी.
आणि जाता जाता आपल्या सगळ्यांसाठी एक विचार सोडून जातो. आजच्या जगात जिथे माझा धर्म, माझं कर्तव्य, माझी मूल्य याबद्दल प्रत्येकाच्या कल्पना वेगवेगळ्या असू शकतात.
आणि अनेकदा त्या इतरांच्या कल्पनांशी संघर्ष पण करतात.
हो, हे दिसतं आपल्याला.
अशा काळात आपण स्वतःचा स्वधर्म म्हणजे आपलं खरं कर्तव्य, आपली खरी जबाबदारी जगण्याचा योग्य मार्ग तो कसा ओळखावा? आणि जेव्हा आपली वेगवेगळी कर्तव्य किंवा मूल्य एकमेकांसमोर येतात, तेव्हा त्या नैतिक निवडीचा तोल कसा साधावा?
खूप महत्वाचा प्रश्न आहे हा विचार करण्यासाठी.
हो, यावर आपण निश्चितच अधिक चिंतन करू शकतो.